तीस मिनिटांच्या रोमहर्षक झटापटीनंतर पहिलवान रविराज गायकवाडने कालीचरण सोलकरला चितपट करून मराठा केसरीची गदा आपल्या नावे केली. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्ताने सकल मराठा सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाच्या वतीने या कुस्ती स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज मैदानात प्रमुख संयोजक रमेश आंब्रे, कार्याध्यक्ष कृष्णा पाटील, सचिव संतोष सूर्यराव, खजिनदार धनंजय समुद्रे यांच्या विशेष पुढाकाराने रंगलेल्या या कुस्ती स्पर्धेला कुस्ती शौकीनांनी प्रचंड प्रतिसाद दिला. स्पर्धेतील निर्णायक लढत रंगतदार ठरल्याने कुस्ती शौकीनांना कुस्तीचा चांगला आनंद लुटता आला. रविराज आणि कालीचरण दोघेही तुल्यबळ असल्याने कुस्ती शौकीनांना अपेक्षित असा खेळ पाहायला मिळाला. दोघांनीही एकापेक्षा एक डावपेच टाकत विजय मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, पण शेवटी रविराजने थकलेल्या कालीचरणला खाली खेचत चितपट करत मराठा केसरी गदेवर आपले नाव कोरत रोख बक्षीस पटकावले. धीरज पवार आणि सकपाळ सोनटक्के यांच्यात दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती रंगली, पण ऐन खेळात धीरजचा खांदा दुखवल्याने पंचांनी ही कुस्ती बरोबर सोडवली. तिसऱ्या क्रमांकाची प्रशांत शिंदे आणि रवी सांडू यांच्यातील कुस्ती ही तीस मिनिटांच्या झटापटीनंतर पंचांनी बरोबर सोडवली. महिलांच्या कुस्तीतील पहिल्या क्रमांकाच्या कुस्ती चितपटीवर निकाली ठरली. हरियाणाच्या सोनिका हुड्डाने वेदिका पवारला चितपट करत अव्वल स्थान पटकावले. प्रगती गायकवाडने वेदिका ससाणेवर विजय मिळवत दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती जिंकली. सृष्टी भोसले तिसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत विजयी ठरली. या कुस्ती स्पर्धेचे खास आकर्षण ठरला देवा थापा ह्याची कुस्ती अतिशय मनोरंजन आणि आकर्षक ठरली. प्रेक्षकांनी ह्या कुस्तीला खूपच डोक्यावर घेतले. समशेर विरुद्ध झालेल्या ह्या कुस्तीत देवा थापाने बाजी मारली. तसेच यावेळी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींचा यावेळी मराठा भूषण पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. सदरचा सन्मान सोहळा सकल मराठा सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाच्या सभासदांच्या उपस्थितीत पार पडला.
सलामी होती. गदा शोभून दिसायला लागलेली आहे. मान्यवर पाहुण्यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. बस बस बस, सुरुवात. या मातीशी नातं ठेवून मी कुस्ती करणार. माती शेती माती कुस्ती हीच नाती हीच नीती जपायची असतात, जोपासायची असतात. लखन म्हात्रे, रावसाहेब राजगे, नितीन पाटील, दत्ता पाटील, विनायक जाधव. चला लवकर. आनंदा थोरात, निखिल माने सर्वांना अभिवादन करतोय. हात जोडायचे निखिल. खरोखर वस्तुस्थिती सांगतोय, गौतमी पाटीलचा जेवढा चाहता वर्ग आहे त्याच्या डबल या निखिल मानेचा चाहता वर्ग आहे कुस्ती क्षेत्रात. असा निखिल माने त्याच्या दिसण्यावर वजनावर जाऊ नका. एका गरीबाघरचं पोर.
तसेच भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नगरसेवक श्री मनोहरजी डुंबरे साहेब, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नगरसेवक.
मनोहरजी डुबळे साहेब यांचं सुद्धा इथं आगमन झालेलं आहे. तर ठाणे मराठा क्रांती मोर्चा सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळ ठाण्याच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
बस आणि कुस्ती निकाली. आता चार वाजल्यापासून लाल मातीचा घामाने चिखल करावा लागतो, तेव्हा हे शक्य होत असत. अशक्य ते शक्य करण्याची किमया ही पैलवानकडे असते.
सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती अध्यक्ष रमेश आंबरे यांच्या वतीनं
डावखरे साहेब आराम होतोय, सलामी दिली जाते. छत्रपती शिवाजी महाराज की. एक सुंदर सोहळा याच देही संपन्न होतो. हजारो कुस्ती शौकीनांच्या हृदय सिंहासनावर आरूढ झाला निखिल. लढाई लागलेला आहे, छोटा भीम लढाई लागलेला आहे. शाबास. आणि समोरचा बी मानेच आहे, तो बी काही कमी नाही. पण निखिल मानेने कार्तिक मानेचा कब्जा घेतला. धकटवाडी नावाचं गाव सातारा जिल्ह्यात खटाव तालुक्यात, त्या ज्ञानेश्वर अस्वलेने त्याला फार मोठी प्रसिद्धी दिली.
कुस्तीस या कुस्तीत सचिन मोरे आणि सचिन पाटील यांच्या वतीनं पाचशे पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
हो, राकेश भगवान यादव यांच्याकडूनही दोघांना शंभर शंभर रुपयाचं बक्षीस आहे. वा, करा टाळ्या. पुन्हा समोर समोर कुस्ती लढण्याची हाईट आणि ढग बघा दोघांची.
चला जोरदार टाळ्या द्या.
संजय केळकर आमदार साहेब यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. हलगी आणि संपलेल्या कुस्तीमध्ये कार्तिक माने विजय. शाबास. प्रेमचंद अकोले सर, हे कसा
ठाणे शहराचे दमदार आमदार, सह्याद्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष, दोन्ही आमदारांचा सत्कार करायचा आहे. माननीय आमदार निरंजनजी डायकवाडे साहेब यांचा सत्कार सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष श्री रमेशजी आंबरे यांना विनंती करतो.
आमदार साहेब, एकोणपन्नास वर्ष हे ठाणे शहर कुस्तीपासून दूर होत, पण एकोणपन्नास वर्षानंतर आज ठाण्यात आमदार संजयजी केळकर साहेब, रमेश आंबरे अध्यक्ष. खरोखर गेले महिनाभर झालं रमेश आंब्रे साहेब आणि त्यांचे सहकार्य या मैदानासाठी अहोरात्र कष्ट घेत आहे.
यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. सर्व सार्वजनिक शिव उत्सव मंडळ
तांबड्या मातीतला लागला खेळ मार्गदर्शनाखाली आज एवढं मैदान मोठं साकार होतोय.
आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आमदार संजय केळकर व आमदार निरंजन डावखरे यांचा या ठिकाणी
निदान आपण टाळ्या तरी करा की
सन्माननीय आमदार साहेब निरंजनजी डावकर, आमदार संजयजी केळकर साहेब, सन्माननीय विकासजी पाटील परिवहन सेवा समिती सदस्य.
सन्मान करण्यात येत आहे. आज.
हो. मोनिका पवार महिला कुस्तीपटू यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. पाटील, सर्वेश देवबा, तानाजी ढेकणे आखाड्यात या गोरख खळदकर कुस्ती लावण्यासाठी आत या गोरख से हो द्या, हो हो द्या ही कुस्ती, नंतर पुढची कुस्ती लावू. कुस्तीला सुरुवात झाली. दोन मुली लढायला लागल्या, दोन रणरागिणी वाघिणी लढायला लागलेले. मुलांच्या बरोबर मेहनत करून मुलांसारखा खुराक खाऊन मुली पैलवान झाल्या.
आता काढलेली फोटो पाहिजे.
हे वय मुलींचं कानात नाकात घालून फिरायचं वय आहे, हे बालवय मुलींचं आहे, पण या वयात घडायचं असतं कायम. चला पुढची कुस्ती. पैलवान प्रगती गायकवाड हाती पाळण्याची दोरी ती साऱ्या जगाचा. कुठल्या धाब्यावर जाते ती, कुठला ब्रँड घेते ती बघा जरा, काळाची गरज आहे. आठवणी मनात राहतात. आज मारुती भाऊ आपल्यामध्ये नाही, पण या लाल मातीच्या माध्यमातून त्यांची नावं अजरामर आहे. का जगायचं आणि
पाहायला मिळणार आहे? कशा प्रकारच्या कुस्त्या असणार आहे? कोण किती स्पर्धक आहेत? मुख्य आकर्षण कोण आहे?
शिवजयंतीनिमित्त आम्ही गेल्या दोन वर्षापासून इथे शिव शिवजयंतीनिमित्त आम्ही इथे अ, आखाडा भरवत आहोत कुस्तीचा, जेणेकरून आपल्या ठाणेकरांना एक संधी भेटते बघायसाठी. आणि इथे रा- राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दोन्ही प्लेअर इथे आलेले आहेत. याच्यात सर्वात आकर्षण देवा थापा आहे, त्याला बघायसाठी लोकांनी गर्दी केलेली आहे. तुम्ही बघाल, लोकांचा उत्साह खूप आहे आणि शिवजयंतीनिमित्त खरोखर खूप ठाण्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. मी ठाणेकरांना विनंती करतो की त्यांनी ह्या ह्या संधीचा लाभ घ्यावा आणि इथे कुस्ती बघायला यावं.
साधारण किती प कुस्त्या आता या प- मैदानामध्ये होतील असं?
टोटल पंच्याऐंशी स्पर्धक इथे आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मुख्य आकर्षण देवा थापा हा आहे.
कि मैं भी पहली बार आया हूँ ठाणा मुंबई में, क्योंकि बहुत ही ज़्यादा पब्लिक का प्यार मिला, बहुत अच्छा लग रहा है और यहाँ का दंगल भी बहुत अच्छे तरीके से करवाए जा रहे हैं। और हमारे धनजी भाई है, हमको बुलाया, बड़े भाव है हमारे, हमारे साथ ही बैठे, बहुत अच्छा है।
पहिलवान असं खरोखर मुकेश
और हमारा दियर अन्ना हमारे साथ है, हमको हमेशा हौसला देते हैं कि देवा सारे दंगल में जाके, हाँ जी अन्ना आ जाओ, आ जाओ, हाँ जी ये हमारे दियार अन्ना जी है, तो हमारे गुरुजी भी लगते हैं, क्योंकि पूरा भारत देश के पूरे दंगल में जाते हैं, हर दंगल में जाके हर पहलवानों को हौसला देते हैं और बेचारे पहलवानों को सपोर्ट भी करते हैं हमारे दियार अन्ना जी। बहुत बहुत धन्यवाद आपके और बहुत ही अच्छा लग रहा है जी दंगल.
हळूहळू
आजकल के बच्चे जो है तो मोबाइल से ज्यादा लगाव है उनको, ये सब चीजें उनको पसंद नहीं है, उनको क्या सलाह देंगे आप?
खटाखट भरलेलं
उनको सलाह यही देना चाहिए, क्योंकि उनको आदत गलती माता पिता का ही होता है, कौन सा लाइन में लगाना.
ही कुस्तीची परंपरा आहे. ज्या खेळाला हजारो वर्षाची परंपरा नाही, असा कुस्ती कुस्ती हाच द्या, कुस्ती आवश्यक, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास.
कई बार बच्चों को ज़्यादा प्यार करते हैं, प्यार करना अच्छी बात है, लेकिन इतना भी प्यार ना करो कि बच्चा बिगड़ ही जाए, है ना. सब कुछ मोबाइल हर टाइम तो उनका हर चीज़ का टाइम होना चाहिए. एक टाइम फ़ोन भी चलाओ, एक टाइम पढ़ाई भी करो, एक टाइम स्पोर्ट्स में जाना सबसे ज़रूरी है, क्योंकि आजकल का युवा ज़्यादातर नशा, गुटखा, दारू ये चीज़ पीते हैं, अपना शरीर ख़राब करते हैं.
या कुस्ती खेळाच्या माध्यमातून येणारे निरोगी
क्योंकि भगवान ने एक बार शरीर देते हैं तो उसको संभाल के रखो.
हजारो वर्षांची परंपरा या कुस्ती
हमारी तरह कुश्ती लड़ो, हम हमारी तरह कुश्ती नहीं पसंद, कुछ गेम खेलो, फुटबॉल खेलो, कबड्डी खेलो, कुछ भी गेम ज्वाइन करना चाहिए, क्योंकि उससे आपका शरीर का एक्सरसाइज हो जाता है, शरीर फिट रहते हैं.
आज आमचं सगळं पोलीस सहजासहजी कोण कोणाचं कौतुक करत नाही,
बाकी
प्रशासन से क्या डिमांड करोगे इस खेल के बारे में?
पण या महाराष्ट्राचे चार सुपुत्र निघाले.
प्रशासन से प्रशासन से कोई डिमांड नहीं करेंगे, बहुत अच्छा है.
पैलवान नरसिंह
यहाँ पे आप लोगों ने हमारे डी आर अन्ना साहब है, कोई दिक्कत नहीं है, बहुत अच्छा है.
पैलवान विजय चौधरी,
बाकी एक मैसेज देना चाहता हूँ मैं सारे आजकल के जो नया युवाओं को, नशा पत्ता से दूर रहकर अपना शरीर का ध्यान रखें, पढ़ाई के साथ साथ कोई ना कोई गेम में ज्वाइन करें, क्योंकि एक्सरसाइज होते हैं, अपना शरीर फिट रहते हैं.
दादा
धन्यवाद जी, जय हिंद, लव you.